स्वराज्याचे गुप्तहेर शिवनेत्र bahirji naik यांच्या संपूर्ण कार्याचा वेध घेणारा व्हिडिओ फक्त आणि फक्त आपल्या चॅनेलवर. सिद्दी जौहरने शिवरायांना दिलेल्या वेढ्यात कोणकोणते 47 सरदार सामील होते? हमें पता था तुम हारकर ही आओगे रुस्तम जमान. जो काम अफजल खान जैसा सुरमा नहीं कर सका वह तुम क्या करोगे? बडे बेगम साहेबा भर दरबारात पडद्याआडून रुस्तमे जमानला सुनावत होती. रुस्तमे जमान खाली मान घालून फक्त ऐकत होता. त्याच्यासोबत युद्धातून जीव वाचवून पळून आलेले सरदारही होते. मला सांगा, अफजल खान हा एकटा बहादूर योद्धा होता का बादशाहीत? त्या व्यतिरिक्त कुणातही शिवाजीशी सामना करण्याची हिंमत नाही आहे का? बडी बेगम साहेबा चांगलीच संतापली होती. इतक्यात दरबारात एक संदेशवाहक खलिता घेऊन आला होता. चिडलेल्या बडी बेगम साहेबाने त्याच्यावर कटाक्ष टाकला. तसा तो बाजूला झाला. त्याच्या हातातला खलिता बघून तिने विचारले, किसका खलिता है? कर्नूल के सरदार मोहम्मद नूर सिद्दी जौहर का, संदेशवाहक उत्तरला. सिद्दी जौहरचे नाव ऐकून बडे बेगम साहेबाचा चेहरा रागाने आणखीच लाल झाला. सिद्दी जौहर हा आदिलशाहीचा बंडखोर सरदार होता. त्याला आदिलशाहीतून बेदखल करण्यात आले होते. आपल्या क्रोधावर ताबा ठेवत बडे बेगम साहेबाने सेवकाकडून खलिता मागवला. मग त्या खलित्याची घडी मोकळी केली. त्यात अरबी भाषेत मजकूर लिहिला होता. बडे बेगम साहेबा तो मजकूर मनोमन वाचू लागल्या होत्या. बादशहाने माझे आजवरचे सर्व गुन्हे माफ करावे ही मी विनंती करतो. मी पूर्वी अनेक वाईट कारनामे केले आहेत, याचा मला पछतावा आहे. बादशहाने माफीचे फरमान धाडल्यास मी स्वतः बादशहाच्या भेटीस विजापुरात येतो आणि बादशाहीने काही कामगिरी सोपवल्यास ती आनंदाने स्वीकारतो. भरवसा ठेवावा, सिद्दी जौहर बादशहाच्या शत्रूस संपवून मगच माघारी फिरेल. मगापासून क्रोधाने फणफणलेली बडे बेगम साहेबा कुत्सित हसू लागली होती. त्या खलित्यात काय लिहिले होते हे दरबारातील कुणालाही कळले नव्हते. परंतु तिच्या आसनाच्या मागे तिचे अंगरक्षक असलेल्या मार्जिनाने मात्र तो खलिता वाचला होता. मार्जिना सुद्धा अरबी भाषा उत्तम जाणत होती. याचा आता तिला लाभ झाला होता. स्वराज्यावर आता सिद्दी जौहरला पाठवण्यात येणार असल्याचे बडे बेगम साहेबाने घोषणा करण्याआधीच मार्जिनाला उमगले होते. त्याच दिवशी घाईघाईने मार्जिनाने जिवाजी कुडाळकर यांच्यापर्यंत खबर पोहोचवली होती. मग ती खबर नायकांना मिळाल्यावर नाईक राजांजवळ पोहोचले होते. राजे यावेळी मिरजेत होते. विजापूरचा आजूबाजूचा प्रदेश जिंकत त्यांचे विजय अभियान एखाद्या वेगवान अश्वाप्रमाणे आगेकूच करत होते. bahirji naik आज थेट महाराजांना भेटले होते. त्यासाठी त्यांनी कुठलेही सोंग वठवले नव्हते.
किंबहुना आता त्यांना तशी फारशी आवश्यकता नव्हती. अफजल खानाविरुद्धच्या मोहिमेत त्यांची आणि राजांची सातत्याने भेट होत असे. त्यामुळे एका पुजाऱ्याशी राजे वारंवार बराच वेळ चर्चा करत असल्याने हा पुजारी राजांची कोणीतरी खास व्यक्ती आहे हे समजायला मराठ्यांना वेळ लागला नव्हता. परंतु ते हेर असल्याचे ठोसपणे अजूनही कोणाला कळले नव्हते. आपल्या सैन्यापासून फार जास्त दिवस आपली ओळख लपवू शकणार नाही हे नायकांना सुद्धा ठाऊक होते. राजांनी बहिर्जी पथकाची स्थापना करतानाच निर्धार केला होता की bahirji naik सदऱ्यावर ठाऊक झाले तरी बहिर्जी अनेक आहेत हे मात्र कोणास कळता कामा नये. ती गुप्तता अजूनही तशीच होती आणि तशीच राहणार होती. यदाकदाचित शत्रूचा हेर सैन्यात शिरला तर आपल्या सैन्याकडून त्याला हेर पथकाची माहिती मिळू नये म्हणून ही खबरदारी होती. प्रातःकाळचे पूजाविधी आटोपून राजे आपल्या छावणीतल्या तंबूत आले होते. नायकांना भेटीसाठी त्यांनी तेथेच बोलावून घेतले होते. नाईक आत येताच राजाने त्यांना आसन ग्रहण करण्यास सांगितले होते. मग नायकांनी राजांना लवून नमस्कार करत आसन ग्रहण केले. तेव्हा नायकांकडे बघून राजे म्हणाले, काय नाईक, काय खबर आणली? आता कोण योद्धा उरला आहे विजापुरी दरबारात? कोण येत आहे स्वराज्यावर? यावेळी दरबारातला कोणी सरदार येत नाही आहे राजे, तर अली आदिलशहाचा घोर विरोधी म्हणजेच बडे बेगम साहेबाचा शत्रू येत आहे. म्हणजे? राजाने विचारले. सिद्धी जौहर. सिद्धी जौहर? जी राजे. त्यानं दरबारात माफीचा खलिता पाठवला आहे. अफजल खानानंतर कमकुवत झालेल्या आदिलशाहीवर त्याची नजर असावी. म्हणजे हळूहळू आदिलशाहीत पाय रोवून सिंहासनावर ताबा मिळवण्याचा त्याचा बेत असावा. पण सुरुवातीला आदिलशाहीची मर्जी जिंकण्यासाठी त्यानं हे आव्हान घेतलं आहे. नायकांच्या वाक्यावर राजाने किंचित स्मितहास्य केले. मग त्याचा हा मनसुबा कधीच पूर्ण होणार नाही, राजे म्हणाले. पण राजे, तो त्याच्यासोबत विशाल फौज घेऊन येणार आहे आणि सध्याच्या परिस्थितीत आपल्या सैन्य तुकड्या विभागल्या आहेत. नव्यानं जिंकलेल्या प्रदेशात सुशासनाची घडी बसवण्यात आपले सरदार व्यस्त आहेत. तेव्हा इतक्या कमी वेळेत सैन्य मिरजेत बोलावणं कठीण होऊ शकतं. नाईक काहीसे चिंतेत होते. योग्य बोललात नाईक, येथे मिरजेत थांबणे घातक ठरेल. अर्ध्या सैन्यासह आम्ही पन्हाळगडावर जातो. त्या किल्ल्याची डागडुजी पूर्ण झाली असेल. शिवाय तिथे धान्य भांडार आणि दारुगोळाही मुबलक आहे. शत्रूला चढाई करण्यासाठी तो किल्ला अवघडही आहे. सिद्धी जवळपास आल्यास त्याच्या सैन्यावर बाहेरून नेताजी आक्रमण करतील. आमच्यासोबतची बांदल सेना गडावरून आक्रमण करेल. त्याचा पराभव करण्यासाठी हा एक उत्तम मार्ग आहे. शिवाय पावसाळा जवळ येत असल्याने त्याला मोहीम लवकर संपवावी लागेल. राजाने आपले विचार स्पष्ट केले होते. कल्पना योग्य आहे राजे. त्याला स्वराज्याच्या आत येऊन न देता पन्हाळगडावर त्याच्याशी युद्ध करणं उत्तम ठरेल.
नायकांनीही सहमती दर्शवली. हो, म्हणूनच आम्ही पन्हाळगड निवडला आहे. कारण आम्ही स्वराज्यात राजगडावर गेलो तर तो त्याच्या अफाट फौजेसह स्वराज्यात शिरकाव करेल आणि अफजल खानाने फतेह खानाने जे कृत्य केले पुन्हा तेच कृत्य करेल. रयतेला त्रास देणार, मंदिरे उद्ध्वस्त करणार. नको नाईक, आता रयतेला युद्धाचा आणखी त्रास नको. आमची रयत सुखात राहायला हवी. आम्ही जनतेच्या संरक्षणाची शपथ घेतली आहे, म्हणून सीमेवर आम्ही स्वतः लढू. जी राजे, आणि आम्हाला काही आज्ञा? नायकाने विचारले. सिद्धीच्या फौजेची माहिती घेऊन आम्हाला पन्हाळगडी भेटा, राजाने नायकांना सांगितले. डोळे बारीक करत राजाने तंबूच्या दाराकडे नजर टाकली. त्यांची नजर निश्चयी होती. त्यांनी पुन्हा एकदा स्वराज्यावरील मोठ्या संकटाला परतवण्याचा निश्चय केला होता. पुढील ठिकाण दौलताबाद. नुकताच अरुणोदय झाला होता. त्या लाल तांबूस विशाल गोळ्याने पूर्वेकडून डोकावून पाहिले होते. नुकतीच पालवी फुटलेल्या हिरव्या पोपटी झाडांच्या आडून त्याचे दर्शन झाले होते. संथ वाऱ्याच्या झुळकेवर स्वार झालेल्या पक्ष्यांचा किलबिलाट रानात नवीन चैतन्य निर्माण करत होता. नदीची पातळी कमी झाली होती, तरी डोहामध्ये अजूनही जलसाठा शिल्लक होता. त्या डोहाच्या पाण्यातून उसंडी घेत एक अणजाण मनुष्य बाहेर आला होता. त्याच्या कमरेखाली पायजमा होता, बाकी शरीर मात्र उघडे होते. त्याची दाढी वाढली होती, पण मिशी मात्र नव्हती. भिजलेल्या अवस्थेत त्याच्या केसांवरून टपकणारे पाण्याचे थेंब त्याच्या चेहऱ्यावरून ओघळत पुन्हा पाण्यात पडत होते. त्याने सूर्याभिमुख होत नमस्कार केला होता. ओम खगाय नमः असे म्हणत त्याने हळूवार डोळे उघडले. हा बहिर्जी पथकाचा हेर बाजी शिरवळकर उर्फ हैदर होता. गेली अनेक वर्षे म्हणजे मुघल सल्तनतच्या सत्तांतराच्या काळात तो आग्र्यात होता. मग औरंगजेबाने मुराद बक्षाची हत्या करवल्यानंतर हैदरला शाहिस्ते खानासोबत दक्षिणेत पाठवण्यात आले होते. त्यामुळे तो पुन्हा दौलताबादला आला होता. हैदरची ही जुनी सवय होती. सूर्योदय होण्याआधी तो पाण्यात शिरत असे. बराच वेळ पाण्यात आपला श्वास रोखून ध्यान लावत असे. मग सूर्योदय झाल्यावर पुन्हा मुघलांमध्ये जाऊन मुसलमान बनून आपले कार्य करत असे. हैदर आता पाण्यातून बाहेर आला आणि त्याने आपला अंगरखा पेरला. झाडावर बसून पहारा देणारे त्याचे दोन सेवक राया आणि खंडेराव त्याच्या जवळ आले. हैदर मिया, मला काहीतरी गडबड वाटत आहे. मामूजांना चार देशांना 6 संदेशवाहक पाठवले आहेत, तेही इतक्या सकाळी सकाळी, खंडेराव म्हणाला. खंडेराव झाडावर बसून पहारा देत असताना त्याने काही संदेशवाहकांना घोड्यावर स्वार होऊन जाताना बघितले होते.
शाहिस्ता खान औरंगजेबाचा मामा असल्याने खंडेराव आणि इतर हेर त्याच्या संदर्भात मामूजान हा शब्दप्रयोग करत असत. संदेशवाहक, पण काल रात्री तरी काही असं विशेष घडलं नाही, विचार करत हैदर म्हणाला आणि काहीतरी आठवून पुन्हा बोलू लागला. रात्री उशिरा आग्र्याहून एक जासूद औरंगजेबाचा खलिता घेऊन शाहिस्ता खानाकडे आला होता. म्हणजे त्या खलितात काहीतरी विशेष असणार. शाहिस्ते खानाच्या शामियानात जाऊन खलिता बघणं थोडं अवघड आहे, पण ते गरजेचं आहे. एका रात्रीत इतक्या वेगानं हालचाल सुरू केली म्हणजे नक्कीच काहीतरी मोठं आहे. पण काय? नाही असं असेल तर ही मोठी चूक होऊ शकते आपली, नाईक दचकून जिवाजी कुडाळकरला म्हणाले. नाईक विजापुरात जिवाजीच्या दुकानात आले होते. जिवाजीने एक आश्चर्याचा धक्का देणारी खबर त्यांना सांगितली होती. ती खबर ऐकून क्षणभरासाठी नायकांच्या पायाखालची जमीन सरकली होती. ही खबर कदाचित स्वराज्यासाठी घातक असावी. नाईक, बडे बेगमनं हे कार्य अत्यंत सावधपणे आणि गोपनीयतेनं केलं आहे. जिवाजी कुडाळकर काहीशा अपराधी भावनेनं बोलत होता. जिवाजी, दरबारात आपलं हेरांचं जाळं किती मजबूत आहे. तो आदिलशहा शिंकला तरी आपल्याला खबर मिळते. नाही जिवाजी, आपल्या इतक्या मोठ्या व्यवस्थापनाचं हे अपयश आहे. ती बडे बेगम साहेबा इतक्या गुप्तपणे खलिता लिहून तो तितक्याच गुप्तपणे औरंगजेबाला पाठवते आणि 15 दिवस होऊन गेल्यावर आग्र्यातील आपल्या बाजांकडून आपल्याला कळतं की शिवाजीराजांच्या विरोधात बडे बेगम साहेबानं औरंगजेबाला मदत मागितली आहे. नुसती मदत नाही नाईक, तिनं महाभयंकर कट रचला आहे. त्या खलित्यात नमूद केलं आहे की यावेळी शिवाजीला विजापुरी सैन्य वेढा देणार आहे. म्हणजे सिद्धी जौहर युद्धासाठी नाही तर वेढ्यासाठी निघाला आहे. नायकाने आश्चर्याने बघत विचारले. होय, त्याला तशी सूचना आहे बडे बेगम साहेबाची, पण वेढ्यासोबतच राजांना संपवण्याचा जौहरचा वैयक्तिक कट आहे, जिवाजीने सांगितले. नाही जिवाजी, आपलं हे अपयश राजांच्या जीवावर बेतू शकतं. खबर वेळेत न मिळाल्याने उभ्या ठाकलेल्या संकटाची चिंता नायकांना भेडसावत होती. होय नाईक, गनिमानं यावेळी आपली सर्व शक्ती पणाला लावली आहे. सिद्धी जौहर राजांना पन्हाळ्यात अडकवून ठेवणार आणि मुघल उत्तरेकडून स्वराज्याचे लचके तोडणार. बडे बेगम साहेबांना औरंगजेबाला तसं आमंत्रण दिलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज वेड्यात असताना स्वराज्यावर आक्रमण करून जितका जिंकता येईल तेवढा मुलूक जिंकावा आणि कागदोपत्री तो मुलूक आदिलशाहीचा असला तरी तो मुघलांना देण्यात येईल असं आश्वासन दिलं आहे. जिवाजी, स्वराज्यावर अफजल खानापेक्षा मोठं संकट आलं आहे. दुहेरी संकट आहे हे. आपली फौज आदिलशाहीच्या निम्मीही नाही. अशात आपल्याला दोन शत्रूंशी एकत्र लढायचं आहे. जिवाजी नायकांना पहिल्यांदाच इतके हतबल झालेले बघत होता.
कदाचित राजावरील असलेल्या त्यांच्या प्रेमामुळे त्यांचा त्यांच्या भावनावरील ताबा किंचित ढिला झाला होता आणि त्यांचे मन अस्थिर झाले होते. या त्यांच्या अस्थिर चिंताग्रस्त झालेल्या मनाला पुन्हा आपल्या मूळ रूपात आणण्यासाठी राजांच्या शब्दांची गरज होती. नायकांच्या बोलण्यावर जिवाजीने विचारले, दोन्ही दिशाने येणाऱ्या शत्रूशी तोकड्या सैन्यासह लढा देणं कसं शक्य आहे नाईक? शांत डोक्यानं विचार केला तर शक्य आहे. दोन्ही गनिमावर एकाच वेळी मात करू असा मार्ग नक्की मिळेल, राजे नायकांना म्हणाले. जिवाजी आणि विजापुरातील हेरांना काही महत्त्वाच्या सूचना देऊन नाईक तातडीने पन्हाळगडावर पोहोचले होते. तोपर्यंत सिद्धी जौहरची फौज पन्हाळगडाच्या पायथ्याशी पोहोचली होती. त्यांनी युद्धाचा पवित्रा न घेता गडाच्या चौबाजूने वेढा दिला होता. वेढा अत्यंत मजबूत होता. किल्ल्याच्या चौबाजूला जौहरने छावण्या उभारल्या होत्या. राजांना भेटण्यासाठी बाहेरून कोणीही आत जाऊ शकणार नाही आणि आतमधून कोणीही बाहेर येऊ शकणार नाही याचा त्याने विशेष बंदोबस्त केला होता. किल्ल्याच्या प्रत्येक दारासमोर त्याने बंदुकबाज तैनात केले होते. तेव्हा राजापर्यंत पोहोचायला नायकांना मोठे परिश्रम करावे लागले. आधी त्यांनी त्या बंदुकबाजामध्ये आपले हेर पोहोचवले, मग ते स्वतः त्या बंदुकबाज शिपायामध्ये सामील झाले आणि दुपारच्या कडक उन्हामुळे शिपाई झाडांच्या सावलीत बसून सुस्तावलेले असल्याचा फायदा घेत ते गडाच्या द्वाराजवळ गेले. द्वारपालाला राजांचे जासूस असल्याची ओळख देऊन त्याने आत प्रवेश केला होता. आता अशा बिकट प्रसंगी त्यांना खरी ओळख सांगणे भाग होते. नायकांनी मिळालेली खबर राजांना एकांतात सांगितली आणि बहिर्जी पथकाच्या पहिल्या अपयशाबद्दल हळहळ व्यक्त करत क्षमाही मागितली. नाईक, प्रत्येक वेळी आपलाच विजय होईल असे नाही ना. बडे बेगम साहेबा अत्यंत तल्लख बुद्धीची स्त्री आहे. हा इतका मोठा डावपेच आखायचा म्हटले तरी तितकी गोपनीयता असायलाच हवी हे ती जाणून होती. असो, जे झाले ते घडून गेले. आता पुढचे कार्य साधू. आता आपल्याला शत्रूचा डाव कळला आहे. जौहर वेढा देणार हे जरी आपल्याला उशिरा कळले तरी औरंगजेब आक्रमण करणार हे आपल्याला वेळेआधीच समजले आहे. तेव्हा आपण अपयशी नाही आहोत, हे आपले यशच आहे. नाईक, निराश होऊ नका. आपले पथक अद्भुत आहे. राजांनी नायकाची अपराधीपणाची भावना काहीशी कमी केली होती. पण राजे, नाईक नका चिंता करू आणि आम्हाला सांगा, एकाच वेळी आपण दोन्ही शत्रूशी सामना करू शकत नाही का? मावळे आहोत आपण. आपली माती आपली ताकद आहे आणि विशेष म्हणजे शहाजी भोसलेचे पुत्र आहोत आम्ही. राजांच्या शेवटच्या वाक्यानेच राजांच्या डोक्यात काय कल्पना आहे याची भनक नायकांना लागली होती. कळलं राजे, गनिमी कावा. राजाने स्मितहास्य करत नायकांच्या खांद्यावर हात ठेवला. शाब्बास, योग्य ओळखलेत. फक्त आता या गडाच्या बाहेर कसे निघायचे याचे नियोजन करा आणि तत्पूर्वी आपल्या बहिर्जी पथकाच्या 50-50 योद्ध्यांच्या तुकड्या स्वराज्याच्या उत्तर भागातील जंगलात तैनात ठेवा. बहिर्जी पथकाच्या ह्या योद्ध्यांना जंगलात वास्तव्य करण्याची सवय आहे.
याचा स्वराज्याला मोठा लाभ होऊ शकतो, राजाने स्पष्ट केले. जी राजे, नाईक म्हणाले. हैदरलाही परिस्थिती पूर्णपणे उमगली होती. त्याने हालचाली वेगाने वाढवल्या होत्या. शाहिस्ते खानाने कोणकोणत्या सरदारांना खलिता पाठवून बोलावणे धाडले याची माहिती काढून त्याने ती नायकांपर्यंत पोहोचवली होती. नुकत्याच एका मोठ्या राक्षसाचा वध करून बरीच भूमी स्वराज्यात जोडून तिथल्या रयतेला एका सुशासित व्यवस्थेच्या छत्रछायेत घेतल्यावर स्वराज्याला पुन्हा मोठ्या आव्हानाला सामोरे जायचे होते. शिवाजीराजे पन्हाळगडावर सिद्धी जौहरच्या वेढ्यात अडकले असताना औरंगजेबाने त्याचा मामा अमीर उल उमराव नवाब बहादूर मिर्झा अबू तालिब शाहिस्ते खान यास स्वराज्याचा समूळ नाश करण्यास पाठवायचे ठरवले होते. अर्थात स्वराज्यावर मुघलांची ही पहिलीच मोहीम होती. हिंदुस्थानाच्या भल्या मोठ्या भूभागावर शासन करणाऱ्या मुघलशाहीला आता एक धूर्त कूटनीतितज्ञ आणि शक्तिशाली शासक मिळाला होता. त्यामुळे लवकरच विस्कटलेले मुघल सरदार आता पुन्हा आग्र्याच्या तख्ताशी स्वामिनिष्ठ झाले होते. औरंगजेबाने आपला पहिलाच प्रहार अत्यंत ताकदीने करण्याचे ठरवले होते. त्याने शाहिस्ते खानासोबत अनेक कर्तृत्ववान सरदारांना दौलताबादेत सैन्यासह येण्याचे आदेश दिले होते. शमस खान पठाण, नामदार खान, गयासुद्दीन खान, हसन मुनीब, सुलतान मिर्झा, मनचेहर, तुरुकताज, कुबात खान, हौद खान, बिरोधी खान, लोधी खान, दिलावर मौलत, अब्दुल बेग, खोजा भंगड, यासिम जोहर, खोजा सुलतान, सिद्धी फतेह, फतेह जंग, कारतलब खान, गाजी खान, भावसिंग, किशोरी सिंह, श्यामसिंह, राजा रामसिंह, रायसिंग शिसोदे, अमरसिंह, अरिदम, द्वारकाजी, जिवाजी, परसोजी, बाळाजी, त्र्यंबकजी भोसले, सुर्जी गायकवाड, येसाजी, दिनकर काकडे, त्र्यंबक, अनंत खंडागळे, दत्ताजी खंडागळे, दत्ताजी जाधवराव, रुस्तमराव जाधवराव, संभाजी पवार, रायबाघन, प्रचंडराज, सर्जेराव घाडगे, कमळाजी गाढे, जसवंतराव असे 47 सरदार आपापल्या सैन्यासह दौलताबादला येण्यास निघाले होते. हे सर्व सरदार दौलताबादेत पोहोचण्याआधीच शाहिस्ते खानाने स्वराज्यावर आक्रमण कसे करावे, कोणकोणत्या किल्ल्यावर कधी आणि कसा हल्ला करावा याचे पक्के नियोजन केले होते. परंतु त्याचे हे नियोजन हैदरच्या हाती लागले होते. संध्याकाळची नमाज सुरू होण्याआधी वजू करताना नदीच्या काठावर हैदरने ते नियोजन आपल्या एका जासुदाला सांगितले होते.
खंडेराव सोपे मार्गानं खान पुढे सरकणार आहे. तो आधी कोकणावर आक्रमण करणार आणि मग राजगडाच्या आजूबाजूचा मुलूक ताब्यात घेत राजगडाला स्वराज्यापासून तोडणार आहे. त्यानंतर तो राजगडावर हल्ला करणार आहे आणि जिजाऊ साहेबांसोबत शंभू राजांनाही संपूर्ण स्वराज्याच्या वंशाला पूर्णपणे नेस्तनाबूत करण्याच्या कल्पनेत आहे. काही करून त्याचा मनसुबा असफल करायला हवा. एवढ्या मोठ्या सैन्यापासून मुलूक वाचवणं अत्यंत जिकिरीचं आहे, पण ते आपल्याला करावं लागणार आहे. तुम्ही नायकांपर्यंत ही खबर लवकरात लवकर पोहोचवा आणि त्यांचा आदेश घेऊन या. निघा लवकर, नमाजींची गर्दी होत आहे. नदीच्या काठावर जमणाऱ्या मुघल सैनिकांना पाहत हैदर म्हणाला. जी हैदर मिया, खंडेराव म्हणाला. हैदरने खंडेरावावर एक कटाक्ष टाकला. आपापसामध्ये वार्तालाप करताना तरी त्याला त्याचे नाव ऐकायचे होते. खंडेराव स्मित करत पुटपुटला, माफ करा बाजीराव. हैदरने किंचित स्मित करून खंडेरावाला डोळ्यानेच जाण्याचा इशारा केला आणि तो नमाजासाठी जमलेल्या नमाजीमध्ये मिसळला.